इथे मिळालं मला पुरण यंत्र. आणि हा कुकर इतका जड आहे, खूप जड.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathmoli European ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला फ्रेंच म लोक कोणती भांडी वापरतात आणि जर तुम्ही फ्रान्सला येत असाल तर कोणती कोणती भांडी तुम्हाला नाही आणली तरी चालतील हे या व्हिडिओमधून तुम्हाला कळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मी हे कारेफोर ह्या मॉलमध्ये आलेले आहे, जे भांड्यांचं सेक्शन आहे तिथे. तर हे आहे पॅन. तर त्या तुम्ही मटेरियल बघू शकता, ते वरतून नॉनस्टिक आहे आणि बॉटमला स्टीलचं आहे. तर तुम्ही तिथं प्राईस पण बघू शकता, सोळा युरो आणि काही पंचवीस युरो पण आहे. हे पॅन पंचवीस युरोला आहे आणि थोडं पातेलं आहे ते पंधरा युरोला आहे. आणि हे आहे ग्रिल, जिथं आपण ते गोल गोल आहे तिथं आमलेट करू शकतो आणि इकडं हे पण करू शकतो, सँडविचेस वगैरे. तर हे आहे सॉस पॅन, म्हणजे आपलं सॉस बनवायचं जे छोटं पातेलं असतं ते पण तुम्ही बघू शकता. मटेरियल इथं नॉनस्टिकच आहे. इथे नॉनस्टिक आणि स्टीलचंच मटेरियल जास्त बघायला मिळाले मला, आणि ॲल्युमिनियमचे तर नाहीच आहे. आणि हे पण आहे बघा, हे पण एक पॅनचा प्रकार आहे, ते असे पण मिळतात. तर याची प्राईस अठरा युरो आहे. खूप कॉस्टली आहे पण मटेरियल खूप चांग चांगले आहेत या भांड्यांचे. तर इथं आहे तवा. तर डोशाचा तवा तुम्हाला इथं भेटू शकतो. हे बघा, हा डोशासाठी खूप छान आहे हा तवा. हे विदाऊट स्टिकरचं तुम्हाला बघ दाखवते मी, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर याची पण प्राईस जरा जास्तच आहे, तेवीस युरो. तर हे छोट मोठं असं आपलं पातेलं असतं ना, त्याच्यावर झाकण ठेवायला पण आहे, हे पण बघू शकता. हे पण नॉनस्टिकचंच आहे. आणि हे आहे छोटंसं छान स्टीलचं पातेलं, खूप छान आकार आहे याचा. आणि इथले जे भांडे आहेत ना खूप जड आहेत आणि क्वालिटी खूपच चांगली आहे. पण तुम्हाला तिथं वरती प्राईस टॅग दिसत असेल, एखाद्याची प्राईज मी सांगायला विसरले तर तुम्ही तिथं तुम्हाला दिसतच असेल. हे आहे कुकर. हे कुकर पण थोड्या वेगळ्याच प्रकारचे आहे इथं, त्यामुळं मी तर भारतातूनच आणले, त्यामुळं हे कुकर मी कधी वापरलेले नाही आहे इथले. तर याचे जे झाकण आहे आणि शिट्टी आहे ती वेगळीच आहे जरा. मी हे कधी वापरलेले नाही आहे, त्यामुळे मी क इंडियातूनच आणते नेहमी. आणि याचं मटेरियल तर खूप जड आहे, खूप जड आहे. बघा आता हे छोटंसं कुकर आहे ते मी तुम्हाला दाखवते आतमधनं कसं आहे तो.
तर हे बघा, मला एका हाताने धरायला थोडं जड होत आहे. तर हे बघा, आणि हे आहे त्याचं बॉटम साईड खूप खूप जड आहे आणि क्वालिटी तर खूपच चांगली आहे याची. हे जास्त करून आहे ना इंडक्शनवर यूज होतील अशीच भांडी इथं आहे, कारण की इथं इंडक्शन जास्त यूज होतं, त्यामुळं इलेक्ट्रिक स्टोव वगैरे आहे त्याच्यात, त्यामुळं असे इलेक्ट्रिकचंच भांडे मिळतात. आणि इथं तुम्हाला कुकरमध्ये असं स्टीमर पण मिळून जातं, एक्सटर्नल घ्यायची गरज नाही, तसं एक्स्ट एक्सटर्नल पण मिळतं. तर ही आहे कढई, पण ही लोखंडाची नाही आहे, ते चायनीज लोकं वापरताना तशी आहे. खूप मोठी आहे ही, नॉर्मल आपल्या घरासाठी खूप मोठी असते वाटते ती. आणि हे बघा, हे असं जाळीचं असं पातेलं पण मिळतं तुम्हाला, काही तळणीचं करायचं असेल तर त्यामध्ये असे जाळीचं मिळतं तळण्यासाठी, ते छान आहे. तर अशी भांडी इथं आहेत. तर हे बघा, हे असं मोठी स्टीलची कढई पण आहे. तर तुम्ही बघू शकता हे पूर्ण भांड्यांचं सेक्शन आहे. तर इथं असे डायरेक्ट काचेचे पण यूज होतात भांडे, मायक्रोवेव्हमध्ये डायरेक्ट असे स्टीम करतात किंवा ग्रिल करण्यासाठी काचेचा भांड्याचा उपयोग होतो. तर हे बघा, हे एक छोटंसं पॅन आहे, ते पूर्ण स्टीलचं आहे. पहिलं आपण बघितलं होतं ते आतमधून त्याचं कोटिंग नॉनस्टिक होतं. हे बघा, हे पण इंडक्शनवरचंच आहे. तर खूप जड आहेत ह्या भांडी, खूप जड आहेत. आणि हे जे वरती झाकण ठेवायला मिळतं ना आपल्याला, हे प ते ते पण एक्सटर्नल घ्यावं लागतं, त्याचे पण वेगवेगळ्या प्राइजेस आहे. तर हे आहे पाणी गरम करण्यासाठी किटल आहेत आणि आणि टोस्टर पण आहे इथे. आणि हे कॉफी मेकर, जे इथं मशीन जास्त यूज होतात त्यामुळे इथे कॉफी बनवण्यासाठी सुद्धा इथं असे कॉफी मेकर आहेत. तर हे बघू शकता तुम्ही, हे खूपच चांगल्या क्वालिटीचे आणि खूप अगदी लाखाच्या घरात हे कॉफी मेकर आहे. तर आप आम्ही तर घरीच कॉफी हातानेच बनवतो, त्यामुळे पातेल्यातच बनवतो, त्यामुळे ते काय कधी घेतलेलं नाही आहे. तर इथं बघू शकता चमचे, इथं इथंसुद्धा उडनचे चमचे तुम्हाला मिळून जातील भाजी करण्यासाठी. हे बघा, हे चाळणीचं तळण्यासाठी, हे आपल्याकडे झाऱ्या म्हणतो तसं पण आहे इथे. त्याचबरोबर बरेच चमचे आहेत, चॉपिंग बोर्ड पण आहेत आणि जे सुरी चाकू आहेत त्यांचे सगळ्या प्रकारचे इथं मिळून जातात. आणि हे सुरे चाकू जे आहे ते जास्त कॉस्टली नाही आहे, बजेटमध्ये, म्हणजे जे आपल्याला इंडियाच्या प्राईजमध्ये मिळतं ते इथं मिळून जातात. इंडियातून आपण चाकू सुरी आणू नाही शकत ना, सो इथं येऊन घेणं पण ते चांगलं आहे.
तर हे आहे किसनी, गाजर वगैरे किसण्यासाठी, आणि हे आलं आलं किसण्यासाठी छोटी किसनी असते ना, ते पण आहे. मला इथे एक काय बघायला मिळालं बघा, हे आहे पुरण यंत्र. हे इथं आपण पुरणासाठी हे यूज होतो. तर हे आहे चाळणी, गवा गहूचं पीठ चाळण्यासाठी आणि चहा चाळण्यासाठी तो पूर्ण सेट आहे. तर अशा प्रकारची भांडी इथं आहेत. तर इथं पण आहे एक सिलिकॉन मटेरियलचं चमचे पण आहेत इथे. तर हे बघा, हे आपलं जे हॉटेलमध्ये असते ना छोटी हंडी, डाल तडका वगैरे देता बादलीसारखं, तसं पण आहे इथे. छोट्या आकार आणि मोठ्या आकारांमध्ये पण आहे. त्यानंतर आपण मसाल्याचा डबा वापरतो ना, तर इथं मसाल्याचा डबा नाही मिळत. तर इथं असे छोटे छोटे कंटेनर बॉटल्स आहेत ज्याच्यात आपण मसाले स्टोअर करू शकतो. तर हे बघा, तुम्हाला त्या त्यावर चित्र दिसत असेल. हे आता आपल्या भारतात पण जास्त यूज होतो. तर मसाल्याचा डबा नसेल आणायचा तर तुम्ही हे पण घेऊ शकता. तर हे आहे डायनिंग सेट. तर तुम्ही बघू शकता खूप छान छान आकारांच्या बाउल्स इथे मिळतात. डायनिंग सेट्स आहे, प्लेट्स आहेत. तुम्ही इथं प्लेट्स पण रिजनेबल रेटमध्ये आहेत इथं प्लेट्स. आणि इथे स्टीलचे ग्लास वगैरे वापरत नाही, काचेचे ग्लासच वापरता हे लोकं. तर तुम्ही बघू शकता खूप छान छान वेगवेगळ्या प्रकार आकारांच्या काचेचे ग्लास इथं आहेत. इथं ड्रिंक जास्त करतात लोकं, त्यामुळं वाईनचे ग्लास, शॅम्पेनचे ग्लास, खूप छान छान प्रकारचे ग्लास आकारांचे तुम्हाला इथं बघायला मिळतील. हे बघा, हे पण सर्विंग बाउल खूप सुंदर आकार आहे याचा. तुम्ही प्राइस तिथं तुम्ही बघू शकता, तिथे आहे. तर हे आहे आपलं पावभाजीचं डिश असते ना, पण ही इतकी हेवी आहे, खूप हेवी आहे ही, खूप छान आहेत पण. आणि ही आहे सगळी क्रॉकरी सेक्शन. तर इथं तुम्हाला कॉफी कप्स मिळून जातील. इथे कपांचे आकार पण बघू शकता तुम्ही, खूप वेगळे वेगळे आहेत. आणि इथं खूप छोटे छोटे आकाराचे पण कप मिळतात. म्हणजे आपण अगदी दोन तीन सिपच कॉफी किंवा चहा पिऊ शकतो असे पण इथं कप्स आहेत. तर हे बघा किती छोटा कप आहे हा.
तर आपण एक्सप्रेसो जी कॉफी असते ती खूप छो कमी क्वांटिटीमध्ये देताना तसे पण कप्स इथं आहे काचेचे, खूप छान. आणि प्राईस पण ठीक आहे, पण फक्त हे वन पीसची प्राइजेस आहे हा इथे सगळे. जे आपल्याकडे कसं असं सेटमध्ये मिळतो ना, तर इथं सिंगल सिंगल याची प्राईस तुम्हाला दिसत असेल, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, तिथे लेबल लावलेले आहेत प्राईसचे. तर अशा प्रकारची भांडी इथं मिळतात.
तर अशा प्रकारचे भांडी क्रॉकरीज इथे मिळतात. तर तुम्ही भारतातून इथं येत असाल तर तुमच्या एक लक्षात येईल तर इथं आपण काय आणायला पाहिजे आणि काय नाही. मी तर असे सजेस्ट करेल, इथं खूप छान क्वालिटी आहे, खूप जड आहे मटेरियल, स्टीलचे पण आहेत, पण खूप कॉस्टली जातात, तर ते आपल्याला इंडियातून आणलेलंच परवडतं. तर कसा वाटला हा व्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.